घरोघरी मातीच्या चुलीच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत आहोत की जानकी, ऋषिकेश आणि सारंग येऊन लताबाईंना अडवतात किडनी डोनेट करण्यापासनं. परंतु लताबाई हट्टावरच पेटतात आणि म्हणतात की मला मरता मरता का होईना तुझ्यासाठी काहीतरी करू दे, माझ्यामुळे तू खूप जास्त त्रास सहन करत आहेत आणि तुझ्या परिवारावरती कर्जबाजारी होण्याची वेळ आलेली आहे, त्यामुळे या पैशांमुळं तुम्ही काहीतरी बिझनेस स्टार्ट करू शकाल. परंतु जानकी खूप जास्त चिडते आणि म्हणते की खूप वर्षानंतर मला तू भेटलेली आहेस, नशिबाने आपल्याला दोनदा वेगळं केलं होतं आणि आता जर मला तुझ्यासोबत थोडा वेळ स्पेंड करायचा भेटत आहे तर तू हे असं करून माझ्यापासून दूर का जात आहेस? ऋषिकेशही म्हणतो तुम्ही काय किंवा माझी आई काय, दोघेही सारखेच आहात आणि मी तुमचे आशेवाले पैसे घेऊन तुम्हाला वाटतं का की मी माझा बिझनेस स्टार्ट करेल? तुम्ही हा विचारसुद्धा मनात आणायला नाही पाहिजे. परंतु त्या म्हणतात की मला खरंच तुमची मदत करायची आहे आणि करू द्या. परंतु सारंग आणि ऋषिकेश आणि जानकी त्यांना बरंच ऐकवतात आणि म्हणतात की तुम्ही जर असा हट्ट केलात तर आमच्यापेक्षा वाईट कोणीही नसेल. लताबाईंना काहीच समजत नाही, कारण जानकी म्हणते की मला तू कोणत्याही मुलीला आपल्या आईची सोबत हवी असते, ना की तिच्याकडनं अशी काहीतरी सहानुभूती किंवा पैसे जीवाच्या वरती बेतल्यासारखे नको आहेत, कारण तुझं इतक्या वर्षानंतर भेटल्यानंतर तू सोबत असणं माझ्यासाठी खूप जास्त गरजेचं आहे. शेवटी लताबाईंना ते पटतं आणि त्या म्हणतात की ठीक आहे, मी हा हट्ट सोडून देते आणि मी किडनी डोनेट करत नाही. हे ऐकून जानकी आणि तिची आई एकमेकांना गळ्याला पडतात आणि तिथून हॉस्पिटलमधनं निघून घरी जायला निघतात. इकडे घरी ते जातात आणि इकडे माया त्या मास्कमॅनला भेटायला येते आणि तो मास्कमॅन दुसरा तिसरा कोणी नसून तो प्यादाच असतो, तो खरा मास्कमॅन नसतोच. या दोघांच्याही वरती कोणीतरी बॉस आहे असं माया म्हणते आणि म्हणते की तू मला वाचवायला का आला होतास आणि तू मला पडलेलं उचलायला आलेलं बघून आता ऐश्वर्याला आपल्यावरती पूर्ण शंका आलेली आहे आणि आता मला तिला सगळं खरं सांगावं लागणार आहे. मास्कमॅन म्हणतो की मला हे माहिती नव्हतं की आपल्याला कुणीतरी बघत आहे आणि तुम्ही प्लीज बॉसला नका सांगू, नाहीतर तो मला मारून टाकेल. ती म्हणते की तुझं हे सगळं मला बॉसला तर सांगावंच लागेल आणि आता आपल्याला या सगळ्यातनं थोडे दिवस काहीतरी मार्ग काढण्यासाठी तुला आता काही दिवस गजाआड व्हायचं आहे आणि पुन्हा तुझं तोंडही दाखवू नकोस, तू इथून लगेच्या लगे निघून जा. माया त्याला खूपच घाबरवते आणि म्हणते की आता बघ तुझं काय होतं आणि काय नाही. पण मायाला तो तिथून निघून गेल्यानंतर टेन्शन येतं की ऐश्वर्याला आता कसं गंडवायचं आणि तिला सगळं जर सत्य सांगितलं तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो.
इकडे लताबाई घरी येतात आणि त्यांना पाणी वगैरे घरचे सगळे देतात. सगळेच जण विचारतात की नेमकं लताबाई कुठे गेल्या होत्या आणि सुमित्रा विचारते की खरंच त्या ॲडव्हर्टाइजमेंट बघून तिकडे किडनी डोनेट करायला गेल्या होत्या का? यावरती ऋषिकेश आणि सगळेच जण सांगतात की हो, ह्या खरोखरीच ए पॉझिटिव्ह त्यांचा ब्लड ग्रुप होता आणि त्या बदल्यात त्यांना 35 लाख मिळणार होते आणि आपल्याला बिझनेसला मदत म्हणून त्या किडनी डोनेट करण्यासाठी गेल्या होत्या. लताबाई सांगतात की या मुलांनी मला डोनेट नाही करू दिलं, परंतु माझ्या मुलीसाठी मला हे सगळं करायचं होतं. माझ्या मुलीवरती एवढं मोठं संकट माझ्यामुळे आलेलं आहे आणि पूर्ण परिवार याची शिक्षा भोगत आहे आणि याचा मला खूप जास्त त्रास होत आहे. ही माझ्याकडे शेवटची संधी होती की मी काहीतरी करू शकणार होती. सुमित्रा आई पण त्यांना रागवतात आणि म्हणतात की हे काय बोलत आहात आणि कुठलीही मुलगी आपल्या आईच्या बदल्यात पैसा कधीच निवडणार नाही हे तुम्हाला समजायला हवं. आणि जानकीला तुम्ही इतक्या वर्षांनी भेटल्यानंतर तुम्हाला असं का वाटतं की ती पैसे निवडेल? सारंग आणि ऋषिकेश लताबाईंची माफी मागतात आणि म्हणतात की आम्ही हॉस्पिटलमध्ये तुम्हाला बरंच काही काही बोललो तर त्याबद्दल आम्हाला माफ करा, आमचा तसं इंटेन्शन नव्हता, पण आम्ही सगळेच जण सध्या त्रासात आहोत त्यामुळे बोलून गेलो. इकडे आजी लताबाईंनाच ऐकवायला लागतात आणि म्हणतात की खोटं खोटं नाटक करून झालं का? तुम्हाला जी सहानुभूती मिळवायची होती ती पण मिळाली असेल. तुम्हाला खरंच डोनेट करायचं नव्हतं तर दाखवायचं होतं, दिखावा करायचा होता. यावरती सारंग म्हणतो की कधीतरी चांगलं बोलत जा आणि प्रत्येक गोष्टीमध्ये वाईट अर्थच काढायला हवा का? परंतु आजी सुमित्राला म्हणतात, पाहिलंस का तुझी मुलं मला कसं बोलत आहेत? आणि सुमित्राही आजींना म्हणते की तू थोडंसं शांत राहा आणि प्रत्येक ठिकाणी तुला बोललंच पाहिजे याची काही गरज नाही. त्यानंतर लताबाई तिथून उठून आपापल्या रूममध्ये निघून जातात आणि इकडे जे नानासाहेब आहेत ते सगळ्यांना विचारतात की नेमकं तुम्ही कुठे गेला होतात आणि शास्त्री बुवा काय म्हणाले? इकडे आजी शांतच होत नाही आणि लताबाईंना आणखीन बरंच काही उलटंसुलटं बोलायला लागतात आणि सारंगही म्हणतो की तुला लताबाईंना काही बोलल्याशिवाय शांत राहवत नाही का? आणि हिचा भूतकाळ जो आहे तो काय आहे हे आजींना जाणून घ्यायचं असतं, ज्यामुळे पूर्ण घरावरती संकट आलेलं असतं. इकडे जानकी ही आजींना सडेतोड उत्तर देते आणि म्हणते की माझ्या आईला हे सगळं बोलणं तुम्ही बंद करा, कारण आता तुम्ही तिला काहीतरी म्हणल्यामुळेच त्या या सगळ्याचं टोकाचं पाऊल उचलायला गेल्या होत्या. घरामध्ये त्यांना थोडीशी शांतता द्या आणि हे सगळं नका बोलू. हे जानकी पहिल्यांदाच काही वर्षांनंतर आजींना उलट उत्तर देत असते, त्यामुळे आजीलाही धक्का बसतो. इकडे सुमित्रा सांगते की आम्ही शास्त्रीबुवांकडे जाऊन आलो आणि तिथे बऱ्याचशा गोष्टी घडल्या आणि जानकीचा भूतकाळ आपल्याला आता जाणून घेणं गरजेचं आहे, ज्यामुळे हे मोठं संकट आलेलं आहे आणि तो मास्कमॅन आपल्या आयुष्यात आलेला आहे.
ऋषिकेशलाही प्रश्न पडतो की असा तिचा कोणता भूतकाळ शास्त्रीबुवांनी सांगितलेला आहे. यावरती सुमित्रा आई म्हणतात की मी सांगते, जेव्हा शास्त्रीबुवा तिला प्रश्न विचारत होते आणि तिला लग्नाबद्दल विचारलं तेव्हा ती एकदम गोंधळून गेली आणि तिने मकरंदचं नाव घेतलं आणि ती म्हणाली की तो परत आला आहे, पण तो कोण परत आला आहे हे आपल्याला माहीत नाही. त्यामुळे जानकी तुलाच सांगावं लागेल की नेमकं तुला कोण दिसलं होतं आणि तुला कुठला भूतकाळ आठवला होता. परंतु ऋषिकेश त्यांना थांबवतं आणि म्हणतात की मला तिचा कुठलाही भूतकाळ जाणून घ्यायचा नाहीये आणि तिने हे सगळं सांगायची गरज नाही, माझा या सगळ्या गोष्टींवरती विश्वास नाही आणि तुम्हीही कोणी ठेवायला नको, असे म्हणून ते तिथून चिडून निघून जातात. इकडे सगळ्यांनाच टेन्शन येतं की नेमकं काय चालू आहे आणि नेमकं जानकीच्या भूतकाळामध्ये काय घडलेलं आहे. इकडे ऐश्वर्याचे बाबा तिला म्हणतात की तू फेऱ्या का मारत आहेस, तर ऐश्वर्या सांगते की मी रात्र होण्याची वाट बघत आहे कारण मला मायाला भेटायचं आहे आणि ती मला सगळं मास्कमॅनबद्दल सांगणार आहे. त्यावरती तिचे बाबा म्हणतात की तुला खरंच वाटतं का की ती तुला खरं सांगेल, कारण तिने संध्याकाळची वेळ घेतली म्हणजे तिला काहीतरी ऑप्शन शोधायचं होतं. पण ऐश्वर्या ठाम असते की तिच्याकडे आता काहीही पर्याय उरलेला नाही आणि माझ्याकडे फोटो असल्यामुळे तिला खरं सांगावंच लागेल, नाहीतर मी तिचा जो फोटोजवाला आहे ते डिस्क्लोज करेल जानकीसोबत आणि तिचा प्लॅन फ्लॉप होईल याची तिला भीती आहे. त्यामुळे ती मला नाही वाटत की मला क्रॉस करेल आणि ती काहीतरी गोंधळ घालेल. तिचे बाबा ठीक आहे म्हणतात. इकडे सुमित्रा आई रूममध्ये शांत बसलेले असतात आणि जानकी त्यांना भेटायला येते. त्या म्हणतात की ऋषिकेशला कसं समजत नाहीये, मी तुमच्या मुलांच्या जे आहे भविष्यासाठीच हे सगळं बोलत आहे की सगळं सुरळीत व्हावं आणि जे शास्त्री बुवा आहेत ते खूप जास्त नावाजलेले आहेत आणि त्यांना हे सगळं समजतं. आणि त्यावरती त्या जानकीला विचारतात की नेमकं कोण तो माणूस होता ज्याबद्दल तू बोलत होतीस, तुझ्या लग्नामध्ये जो एका माणसाने येऊन गोंधळ घातला होता त्याच माणसाबद्दल बोलत आहेत का ते? त्यावरती जानकी म्हणते की हे मलाही नक्की माहिती नाही, तेव्हा खूप गोंधळ झाला होता आणि त्यामध्ये मी बऱ्याचशा गोष्टी विसरून गेली आहे, पण माझ्या जरी लक्षात नसल्या तरी असू शकतं की ऋषिकेशच्या लक्षात असतील, कारण तेव्हा ऋषिकेश आणि मी सोबत होतो तर त्यांना या गोष्टींबद्दल माहिती असण्याची शक्यता आहे. पण त्यासाठी मला ऋषिकेशसोबत एकदा बसून चर्चा करावी लागेल आणि जाणून घ्यावं लागेल की तेव्हा मी अशा काय गोष्टी विसरले आणि त्यामधनंच आपल्याला मकरंद किंवा त्या मास्कमॅनबद्दल समजेल.
आता सध्या आपल्याला खात्री नाही आहे, पण चर्चा केल्यानंतर मे बी आपल्याला नक्की कोण आहे हे जे आहे ते खात्रीशीरपणे कळेल आणि आपण त्यावरती मार्ग काढू शकू. सुमित्रा आईंनाही हे पटतं आणि तीही तिला सल्ला देते की तू जाऊन ऋषिकेशशी बोल आणि आपल्याला लवकरात लवकर या सगळ्या गोष्टींचा सोक्षमोक्ष लावायलाच हवा, कारण आता आपल्याकडे वेळ नाही आहे आणि आपण खूप जास्त संकटात अडकलेलो आहोत. बघूयात पुढच्या भागात काय होईल आणि काय ट्विस्ट येतील. धन्यवाद.